नाही, रोशन नाही राहिला. पिंजरे को तोड़ के उड़ गई मैना. Hello guys, good morning, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? आणि माझा छोटा शेर आलेला आहे गावावरून आणि हा मोठा शेर तर ऑलरेडीच राहते इथे, <laughs> तो नाही जात, बिलकुल नाही जात. हा कोणत्याच गावाला आम्हाला सोडून नाही जात, पण छोटा मम्मीसोबत, आईसोबत, म्हणजे माझ्या आईसोबत चालला जाते गावाला वगैरे. हा नाही जात, हा नाही जात. <laughs> कर लवकर. आणि छोट्या मुलांना हॅपी चिल्ड्रन्स डे तुम्हा सर्वांना, छोट्या छोट्या मुलांना. अरे रे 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 रे, माझ्या पोळीची वाट लागली. <laughs> अरे यार, घे ना, कर ना बेटा. आता पाबर पराठा जळला ना.
नाही म्हटलं ना.
तुझ्या चक्करमध्ये माझा पराठा जळला.
नाही ना गं.
पाबर माझ्या पराठ्याची वाट लागली होती आता. हॅपी चिल्ड्रन्स डे सर्वांना, छोट्या छोट्या मुलांना. आणि आरू म्हणते की चिल्ड्रन्स डे आहे तर मला रागवू नको आणि मला खास करून स्कूल नको पाठवू. असं होऊ शकते का सर? तुम्हीच सांगा, असं होते का कधी की चिल्ड्रन्स डे राहिलं आणि तुम्हाला, I mean मुलांना स्कूल नाही पाठवलं?
होते. तुमचं मदर्स डे राहते.
तेच तर खूप इम्पॉर्टंट आहे.
तुमचं मदर्स डे राहते तेव्हा तर नाही म्हणत.
हां, तर मग मदर्स डेला मदर्स डेचं ऐकता का तुम्ही? नाही ना?
तू जाते का कामाला मदर्स डेला? नाही ना.
वा, जात नाही का मी?
ते नको बोलू.
असं का? मी राहते का कधी घरी?
वा.
एक तरी दिवस दिसते का तुला घरी? मला तर संडेलाही ड्युटी करायला लागते.
घे.
तुम्हाला तर स्कूलची किती दिवस सुट्टी राहते? प्रत्येक वेळेस सुट्टी राहते, प्रत्येक प्रोग्रामला, प्रत्येक याला. संडेला वेगळी, सॅटरडेला वेगळी.
प्रोग्रामला सुट्टी नाही राहत.
नाही नाही नाही, झालं झालं, चला निघा बरं आता पटकन, खूप झालं बोलणं, चला जा.
सॅटर्डेला काची.
हो, टिफिनची तयारी चालू आहे आरूची. हा घे ना बेटा, घे ना लवकर, टाइम वेस्ट नको करू.
मी चाललो खालतं.
3-4 दिवस झाले खूप जास्त थंडी पडून राहिली आहे इकडे विदर्भामध्ये. आमच्या वर्धेलाच नाही म्हणून, पण प्रत्येक गावामध्ये, विदर्भाच्या प्रत्येक गावामध्ये पडणं चालू आहे थंडी. म्हणून मी आज स्वेटर वगैरे घालून करून राहिली आहे. हो बघ बरं कचरा. ए आरू, आरू, कचरा आला, कचरेवाला आला असेल तर टाकून ये कचरा. जा रे बेटा, कचरेवाला आला म्हणते ना.
आणि किती पाला होतो ना?
हाँ.
पाना टेकऱ्या. हे काय होय?
पराठा सेकने का.
ते तर नाही घ्यायचे.
हाँ.
ते मिक्स करायचं होते.
इसको भी यूज कर सकते हैं. जा तू जा, अपना काम कर. मुलं घरात आले, ताई पण आलेली आहे गावावरून. ज्याने आई आणि ताई, म्हणजे माझा डुगू आईसोबत गेला होता ताईला आणायला, तर ताई पण आलेली आहे. आता ती आईकडे गेली आहे, ताई <clears throat> खाली गेली आहे ती. एकदम घरात मुलं असले की एकदम रोनक येऊन जाते घराला, चिलबिल चिलबिल चालू होऊन जाते सगळं. पण याच्यामुळे नाही होत, हा खूपच आहे कीटक. जाण बेटा, जाण, टाइम वेस्ट मत कर.
नाही जात.
तू कचरा तर फेकून ये.
पण मी जात नाही.
नाही नाही, असं थोडी होणार आहे.
जाऊ दे मग. नाही, मला
लवकर लवकर आता मी त्याच्या शाळेची तयारी करते आणि
सुट्टी आहे ना, नाही ना.
उद्याला आहे बेटा सुट्टी, आज नाही आहे. असंच मला परेशान करते हा, खूप परेशान करते असा, खूपच त्रास देते. तेच माझा डुग्गू असा त्रास नाही देत, पण असा शरारती आहे डुग्गू. आता सगळ्या बहिणी, माझी छोटी बहीण पण येणार आहे. ती पण आता दिवाळीनंतर जसे आता येतात त्या. छोटी बहीण आली की मग मस्त आमची मजा राहते तिघ्या बहिणीची. खूप छान वाटते, तिघी बहिणी आम्ही सोबत राहतो, खूप बढिया वाटते. ताई तर आलेलीच आहे. फ्रायडेला, I mean उद्याला छोटी बहीण पण येईल माझी. हो, थांब रे बेटा. एक इकडून त्रास देते, एक तिकडून त्रास देते. पण काही असो, एक घरात मुलं असणं म्हणजे खूपच एक प्रसन्नता वाटते. भले तोंड वाजत राहते, नुसतं तोंड वाजत. बघा, माझा यम्मी पराठा आरूच्या टिफिनसाठी देत आहे. बघा, खायची इच्छा होत आहे ना? चला या नाश्ता करायला सकाळी सकाळी.
ही आहे माझी ताई, मोठी ताई. मोठी तर मीच वाटते ना, पण हिच्यापेक्षा. सांगा बरं गाईज, कोण मोठी वाटत आहे? मीच वाटत आहे ना?
वाटू राहिली.
हे छोटी वाटत आहे ना, छोटासा बाळ आहे, पण हाय माझ्यापेक्षा मोठी.
त्याच्यामध्ये होऊन जाईल.
ताईलाच आणायला गेला होता माझा डुग्गू आणि 2 दिवस राहून आला आहे पहिल्यांदा. आता माझी छोटी बहीण पण येणार आहे. तुम्ही तर तिला पाहिलेलंच आहे, ती नेहमीच व्हिडिओमध्ये राहते आणि तिचे काही व्हिडिओ पण आहे. अरे हो, काही म्हटलं नाही. मीनाक्षी येणार आहे ना उद्या? मीनाक्षी येणार आहे ना?
आता येऊ दे ना, उद्याच बनवतो ना इडली. आज तांदूळ टाकतो ना, उद्या बनवतो मी.
हे पूर्ण रात्र, पूर्ण दिवस चालला जाते त्या रोट्यामध्ये, लंब्या रोट्यामध्ये.
रोट्या गिट्या काय नाही करू.
पुऱ्याच काढू मस्त.
नाही खा वाटत. पुरण बोर झाला आता.
सोमवारी मग बाजारात जाऊ ना. इतवारची दुकान.
आता का तिच्यासाठी आतापासून विचार चालू आहे पाहुणचाराची तयारी काय करायची म्हणून, काय काय बनवायचं म्हणून.
दहीवडे, पकोडे.
छोटी बहीण आल्यावर, ती आता उद्या येणारच आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे बहिणी आल्या तर कशा राहते म्हणून. <laughs> बस खाऊ पिऊ करा, चालल्या जाईन खाऊ पिऊ करून. न मी राहतो बिचारी तशीच. <laughs> चला तर गाईज, पुन्हा मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला तर मग बाय गाईज.